नमस्कार विद्यार्थी मित्र.
नमस्कार.
तर बघा, आज आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे संत महात्मे होऊन गेले. म्हणजेच महाराष्ट्र म्हणजेच संतांची भूमी असं मानलं जातं. या संतांनी आपल्याला नामस्मरण, त्याचबरोबर भक्ती मार्गावरती नेऊन सोडलं आणि त्याचबरोबर समाजामध्ये अनेक रूढी परंपरा ज्या आहेत, त्याचबरोबर भारतातली आपल्या देशाची जी संस्कृती आहे ती कशी जपली पाहिजे याविषयीची धडे दिले. आज आपण संतवाणी हा घटक अभ्यासणार आहोत आणि या घटकासाठी आज आपण एक ॲक्टिव्हिटी राबवणार आहोत. तर मी तुमच्या प्रत्येक विद्यार्थी दोन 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 विद्यार्थ्यांचे गट करेन आणि तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या संतांची माहिती लिहायची आहे. ठीक आहे. आणि माहिती लिहून झाल्यानंतर त्या गटाने आपल्या गटाची माहिती दुसऱ्या गटाला द्यायची आहे आणि ती माहिती इथं सादर करायची आहे तुम्ही. ठीक आहे. त्यासाठी मी तुम्हाला थोडा वेळ देईन. तुम्ही दोघींनी संत तुकारामांची माहिती सांगायची आहे, लिहायची आहे. तुम्ही दोघींनी, अमृता आणि रचना, तुम्ही दोघींनी संत मुक्ताबाईंची माहिती लिहायची आहे आणि सीमा मॅडम आणि तुम्ही संत ज्ञानेश्वरांची माहिती लिहायची आहे. ठीक आहे. तर तुम्हाला 2 मिनिटाचा वेळ दिला जाईल. लिहायला सुरुवात करा.
झालं मॅडम.
झालं मॅडम.
झालं मॅडम.
झालं? ठीक आहे. तर तुमच्या गटात तुम्ही कोणत्या विषयी माहिती लिहिली आहे संतांविषयी?
संत तुकाराम.
संत तुकाराम. तर तुम्ही लिहिलेली माहिती या गटाला द्यायची आहे. त्यांनी लिहिलेली माहिती तुमच्यापैकी एकाने येऊन इथं सादर करायची आहे. संत तुकारामांची.
मी तुम्हाला संत तुकाराम यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. संत तुकाराम महाराज हे मराठी संत कवी होते. त्यांचा जन्म 17व्या शतकामध्ये झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम वल्लोबा आंबिले असे होते. तुकाराम महाराजांना वारकरी संप्रदायात त्यांनी मोठं योगदान दिलेलं होतं आणि त्यांच्या अभंग अत्यंत प्रसिद्ध आहेत. आजही त्यांच्या अभंग लोकांच्या ओठावरती आहेत.
छान, अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही माहिती लिहिलेली आहे. त्यानंतर रचना आणि अमृता, तुम्ही कोणत्या संतांची माहिती लिहिलेली आहे?
संत मुक्ताबाई.
संत मुक्ताबाई. तर संत मुक्ताबाईंची माहिती तुम्ही या गटाला द्यायची आणि त्यांनी ती सादर करायची.
वही घेऊन जा.
संत मुक्ताबाई. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी. महाराष्ट्रात अनेक संत महात्मे होऊन गेले. या संतांबरोबरच अनेक स्त्री संत समाविष्ट आहेत, ज्यांनी समाजकार्यात बहुमूल्य वाटा उचलला आहे, ज्यांनी माय मराठीच्या सारस्वतात भक्तीचा मळा फुलवला आहे आणि मराठी साहित्याचे दालन भावसंपन्न केले, ज्यांना असामान्य बुद्धिमत्ता लाभली, ज्या अलौकिक भावंडांच्या वलयात वाढल्या, भक्तियोग मार्ग यात पारंगत असलेल्या संत ज्ञानेश्वरांची बहीण म्हणजे संत मुक्ताबाई.
छान, अगदी छान प्रकारे तुम्ही लिहिलेली आहे माहिती. त्यानंतर पुढचा ग्रुप, तुम्ही कोणत्या संतांची माहिती लिहिली आहे? तुम्ही?
संत ज्ञानेश्वर महाराज.
संत ज्ञानेश्वर महाराज. तुम्ही लिहिलेल्या गटाची माहिती दुसऱ्याला द्यायची.
संत ज्ञानेश्वर यांना महाराष्ट्रात भक्तिभावाने माऊली म्हटले जाते. ते एक थोर संत व प्रतिभासंपन्न कवी होते. त्यांचा जन्म आजच्या संभाजीनगर जिल्ह्यातील आपेगाव येथे 1275 मध्ये झाला. संत ज्ञानेश्वर यांचे पूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी असे होते. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणीबाई होते. विठ्ठलपंतांनी लग्नानंतर काही दिवसातच संन्यास घेतला होता. मात्र गुरुच्या आज्ञेनुसार ते संसारात परतले. त्यानंतर त्यांना निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई अशी चार अपत्ये झाली. मात्र संन्यासाशी मुले म्हणून या चारही भावंडांना आळंदीकरांनी वाळीत टाकले. मात्र पैठण येथील धर्मसभेसमोर ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी वेद वदविले आणि त्यानंतर लोकांना या भावंडांच्या दिव्यत्वाची प्रचिती आली. संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ इत्यादी काव्य स्वरूपात लिहिले.
छान. तर आज आपण संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि संत मुक्ताबाई या तीन थोर संतांची माहिती घेतली. याचबरोबर तुम्ही त्यांची माहिती लिहित असताना त्यांचे वेगवेगळे अभंग सुद्धा त्याच्यामध्ये घालू शकताय. अजून एक संत जसं की संत गाडगे महाराज, जसं की त्यांचं ब्रीदवाक्य देव हा दगडात नाही आहे तर देव हा माणसात आहे आणि तो माणसात शोधला जावा, हे त्यांचं जे ब्रीदवाक्य, असे संतांचे थोर संतांचे ब्रीदवाक्य आपण वापरू शकतो. तर आज आपण संतवाणी हा घटक अभ्यासला. Thank you.